नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डच्या बाबत अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्डच्या नियमामध्ये काही बदल करण्यात येणार आहे. ज्या ज्या प्राधान्यक्रम कुटुंब धारकांना धान्य मिळतं, आता त्यांच्या उत्पन्न मर्यादेच्या निकषामध्ये बदल करण्यासाठी शासनाकडून एक नवीन शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार उत्पन्नाच्या ज्या मर्यादा आहे, शहरी भाग आणि ग्रामीण भाग यांच्या या निकषामध्ये बदल करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. ह्या काय शासन निर्णय आहे, कोणाचं धान्य चालू राहील, कोणाचं बंद होऊ शकतं, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
तर मित्रांनो, हा तो शासन निर्णय आहे प्राधान्य कुटुंब योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करण्यासाठी. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, हे काय निकष आहेत ते समजून घेण्याआधी तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत, ज्यामध्ये हे ज्यामध्ये पिवळ्या रेशन कार्ड धारकांना धान्य मिळतं, परंतु हे जे केशरी रेशन कार्ड धारक आहे यामध्ये पी एच एच आणि एन पी एच असे दोन प्रकार आहेत, ज्यामध्ये P H H ration card धारकांना धान्य मिळतं आणि N P H ration card धारकांना धान्य मिळत नाही. आता हे जे P H H ration card धारक आहेत त्यांना प्राधान्यक्रम कुटुंब म्हणतात. तर शहरी भागात कमाल एकोणसाठ हजार पर्यंत उत्पन्न आणि जे ग्रामीण भागात राहतात त्यांना वार्षिक उत्पन्नाची जी अट आहे ती आहे चौवेचाळीस हजार. आता ही जी अट आहे त्या योजनेचे जे काही लाभार्थी पात्र आहेत त्यांना P H H ration card धारक असं म्हणतात. मित्रांनो, रेशन कार्डच्या बाबत आपण वेळोवेळी माहिती देत आलेलो आहे. रेशन कार्डचे प्रकार काय असतात, एन पी एच काय असतं, पी एच एच काय असतं, अशा वेगवेगळ्या विषयांवरती रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल तर ते कसं काढायचं, रेशन कार्डमध्ये बदल कसे करायचे, याबाबतची आपण सविस्तर प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती बनवलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर हा जो व्हिडिओ दिसतोय तो देखील तुम्ही बघून घ्या. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहायला मिळते. आता हा शासन निर्णय काय म्हणतोय बघा, एकोणतीस एप्रिल दोन हजार शा दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. उत्पन्न मर्यादेच्या आतमध्ये राहून ज्या लोकांना रेशन कार्ड धान्याचा रेशन धान्याचा लाभ मिळतो अशा कुटुंबांना प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्यात आला होता. सदर लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करून सुधारित निकष निश्चित करण्याची बाब तपासण्याकरता समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय म्हणतोय बघा, सतरा बारा दोन हजार तेरा नुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत लाभार्थ्याची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेत असलेल्या बी वन मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी दोन हजार अकरा मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल एकोणसाठ हजार पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून ग्रामीण भाग व ग्रामीण भागामध्ये चौवेचाळीस हजार पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. निर्धारित करण्यात आलेले प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी भागाच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेचे जे निकष आहे ते तपासणे हा शासनाचा हेतू आहे. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ काय, ज्या रेशन कार्ड धारकांना धान्य मिळतंय परंतु यातले खूप पात्र लाभार्थी आहेत जे धान्य घेत नाही, म्हणून ही जी उत्पन्न मर्यादा आहे एकोणसाठ हजार आणि चौवेचाळीस हजार त्याच्यामध्ये काही बदल करण्यात यावा किंवा ती कमी करण्यात आली तर लाभार्थी कमी होतील. लाभार्थी कमी झाले म्हणजे धान्य आहे ते कमी होईल आणि ते शंभर टक्के खर्ची पडेल असा या ठिकाणी यांचा उद्देश असू शकतो. तर मित्रांनो, यासाठी जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे तिचं काय काम आहे की इतर राज्यातील जे प्राधान्य योजनेचे निकष आहेत तसेच सामाजिक निकष आहे त्यांचा परिपूर्ण अभ्यास करावा. त्या अनुषंगाने प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी योजनेच्या निकषांमध्ये काय बदल करणे उचित राहील याबाबत उपाययोजना सुचवून सुधारित निकष निश्चित करण्यात यावेत आणि हा जो अहवाल आहे तो दोन महिन्यात शासनाकडे सादर करावा असं या समितीचं काम असणार आहे. मित्रांनो, रेशन कार्डच्या बाबत आपण वेळोवेळी माहिती देत आलेलो आहे. रेशन कार्डचे प्रकार काय असतात, एन पी एच काय असतं, पी एच एच काय असतं, अशा वेगवेगळ्या विषयांवरती रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल तर ते कसं काढायचं, रेशन कार्डमध्ये बदल कसे करायचे याबाबतची आपण सविस्तर प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती बनवलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर हा जो व्हिडिओ दिसतोय तो देखील तुम्ही बघून घ्या. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.